Mudkhed तालुक्यातील पारडी वैजापूर बोरगाव सीता येथील महादेव मंदिर या ठिकाणी वैजापूर येथील गंगासागर चाळणेवाड यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल श्रावणी सोमवार या निमित्ताने महादेव मंदिर या ठिकाणी पारडी वैजापूर सीता बोरगाव यांच्या वतीने मोठ्या उत्साहात सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाची सुरुवात महादेव मंदिर या ठिकाणी महादेवाच्या पिंडीचे पूजा, पुष्पहार, आरती करून करण्यात आली. पारडी वैजापूर येथील शेतकरी कुटुंबातील गंगासागर गोविंदराव चाळणेवाड यांची मुलगी यांनी सेल्फ स्टडी करून नुकत्याच तलाठी पदावर कार्यरत असताना दुसरे पोलीस उपनिरीक्षक पद मिळवून गावातील तरुण पिढीला शैक्षणिक कार्यात यश मिळवण्यासाठी आत्मविश्वास निर्माण केलाय. यावेळी पारडी वैजापूर बोरगाव सीता येथील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत.
PSI पदी जे निवड झालेली आहे त्या निवडीसाठी तुम्ही काय काय मेहनत केली आणि कशा पद्धतीनं अभ्यास केला आणि जे युवा पिढी आहे त्यांना तुम्ही तुमच्या माध्यमातून काय त्यांना काय मार्गदर्शन करणार आहात?
नमस्कार, माझे नाव गंगासागर गोविंदराव चाळणेवाड. वैजापूर पारडी येथील रहिवासी असून एका शेतकरी कुटुंबात माझा जन्म झालेला. ग्रॅज्युएशननंतर करायचं काय असा मोठा प्रश्न माझ्यासमोर होता. तर मी सगळे जसं MPSCकडे वळतात त्याचप्रमाणे मी पण वळलेली, पण खेड्यात राहते, मार्गदर्शन नक्की माहिती नाही की नेमकं काय करायचं. तर अशा परिस्थितीत मी फक्त सेल्फ स्टडी केला आहे आणि कुठलेही क्लासेस न करता फक्त रीडिंग आणि माझं सेल्फ स्टडी याच्यावरच माझी तलाठी या पदावर निवड झालेली असताना आज मी पंढरपूर येथे आहे आणि तेव्हाच माझा PSI या पदाचा रिझल्ट लागलेला आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये अभ्यास करत असताना आपण जे करतोय ते एकच निश्चित असलं पाहिजे आणि आपण त्यावरच ठाम असून चिकाटी असली पाहिजे की आपण हे करणार आहे शेवटपर्यंत. आणि आपला जर स्वतःवर विश्वास असेल ना तर कुठलंही पद असू नक्कीच आपल्याला भेटते. आणि पारडी या वासियांनी माझ्या या कामाची दखल घेतली आणि माझा इतका सत्कार छान केला, त्याच्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानते. धन्यवाद.
प्रतिनिधी अमोल टेकले, NTV news Marathi, Mudkhed, Nanded.